नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आज तुम्हाला मस्त अशी मिरचीची भाजी दाखवते, जी साहित्य पण कमी आहे आणि खायला खूप छान लागते. कुठल्याही जेवणामध्ये तुम्ही ती घेऊ शकता आणि ह्याला वेळ पण कमी लागतो. तर ती आता आपण रेसिपी सुरुवात करूया. आणि ही भाजी जर तुम्हाला आवडली, रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, मी जसं तुम्हाला म्हटलंय की मी मिरचीची भाजी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी अशा कोवळ्या मिरच्या घेतल्या आहेत बघा, ह्या कलरमधल्या मिरची पाहिजे, ती अशी कोवळी पाहिजे. आणि ही तिखट मिरची, दोन मिरचीमधला फरक बघा. तिखट मिरचीची आपण अशी भाजी बनवू नाही शकत. एकदम कोवळ्या मिरच्या असतील ना, अशा पिवळसर रंगाच्या थोड्याशा असतात बघा, ती मिरची घ्यायची आहे. अशा कोवळ्या, जास्त मोठ्याही नको ह्याच्यातल्या, अशी मधल्या पट्टीतली पाहिजे कोवळी अशी मिरची. जास्त जून झालेली त्याची पण भाजी चांगली नाही लागत. तर मी ते देठं काढून कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता इथे मी एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ज्या आपण मिरचीचे तुकडे केलेत ते पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला 4-5 मिनटं उकळवून घ्यायचे, म्हणजे ते थोडेसे मऊ होतात. आता ह्या ज्या मिरच्या कट केल्या आहेत त्या आपण या गरम पाण्यामध्ये टाकूया आणि त्याला 4-5 मिनटं छान अगदी उकळवून घेऊया, म्हणजे त्या मऊ होतील थोड्याशा. आणि नंतर आपल्याला गाळून घ्यायचे. आता हे शिजताना थोडंसं मीठ टाकूया. आता आपण बघूया, ह्याला 7-8 मिनटं झालीत. आपली मिरची आहे ती मऊ झाली का बघूया. मऊ झाली आहे आपली मिरची, एवढी बस आहे. हे आता पाण्यातनं काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. आता इथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे. थोडंसं तेल जास्त लागतं पण मी मिडियममध्ये टाकलं आहे, जास्तही नाही कमीही नाही. आता हे तेल तापलं का ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायची, त्याची फोडणी करून घ्यायची. मोहरी टाकूया. मोहरी फुटली पाहिजे पूर्ण, मग जिरं टाकायचं. मोहरी फुटली बघा, आता मी जिरं टाकते, ते फुटलं पाहिजे, तडतडलं पाहिजे. इथं थोडासा मी 2-3 पाकळ्या लसूण घेतला आहे ठेचून. हिंग टाकायचा आहे, पाव चमचा हिंग, थोडा हिंग जास्त लागतो. 1 चमचा धना पावडर, जिरा पावडर, ही थोडीशी भाजलेली आहे, माझ्याकडे कायम असते ती. त्यानंतर हळद. फोडणी चांगली झाली पाहिजे, मस्त अगदी झणझणीत अशी. मिरची आहे तरी पण मी थोडीशी लाल मिरची पूड टाकते आणि गॅस आहे तो आपला एकदम बारीक करून टाकला आहे मी, फोडणी जळायला नको म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या उकडून घेतल्या होत्या त्या टाकूया. थोडंसं पाणी आहे त्याच्यात, ते पाणी ही आपली भाजी शिजेपर्यंत आटून जाणार सगळं. आणि आपण भाजी बनवतोय त्यामुळे थोडंसं पाणी असलं राहिलं तरी काही फरक पडत नाही.
आता ह्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मगाशी थोडं टाकलं होतं. ही चटपटीत व्हावी म्हणून मी थोडीशी आमचूर पावडर टाकते. आत्ता माझ्याकडे लिंबू नाही आहे, तुम्ही लिंबू टाकलं तरी चालेल, पण थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. कोथिंबीर पण टाकू शकता थोडीशी बारीक करून, ती पण छान लागते. आता याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे शेंगदाणा कूट, भरड, शेंगदाण्याची भरड, एकदम बारीक नाही आहे आणि जाड पण नाही, हे टाकायचं आहे. आणि ह्याला मिक्स करून झाकण ठेवून बारीक एकदम गॅसवर आपल्याला 7-8 मिनटं, पण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे झाकण काढून, अशी शिजवून घ्यायची. अशी आपली मस्त अशी चटपटीत मिरचीची भाजी तयार होते. आता याला झाकण ठेवूया बारीक गॅसवर. आता हिला 1-2 मिनटं झालीत बघा. तर तुम्ही <coughs> मस्त झाली तयार. शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं वाढवू शकता, कोथिंबीर थोडी घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण जे आपण मसाले टाकलेत ते सगळे मिरचीमध्ये मुरले पाहिजे. थोडंसं पाणी टाकून हिला 5-6 मिनटं शिजवून घ्यायची. अशी आपली मस्त मिरचीची भाजी तयार होते. तुम्ही तोंडी लावायला किंवा चपाती भाकरी बरोबर छान होते, अगदी मस्त अगदी तयार होते भाजी. आता हिला आपण शिजवून घेऊया. झाकण काढून बघते मी, मस्त झाली बघा मिरचीची भाजी, मस्त अशी मिरचीची भाजी तयार होते. अजून 1-2 मिनटं शिजू दे, थोडंसं पाणी आटू दे, बघूया झाली का. झाली आता आपली भाजी. कसं आहे, रोज रोज त्यात त्याच भाज्या खाऊन कंटाळा पण येतो, कधीतरी असं वाटतं ना चटपटीत पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे. तर ही मस्त अशी मिरचीची भाजी नक्की करून बघा. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. आता आपण ही काढून घेऊया. झटपट मस्त अशी आपली भाजी तयार होते आणि खूप छान अशी चटपटीत लागते. लिंबू घातलं तर चव पण छान लागते खूप त्याची. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लिंबू. आता माझ्याकडे ते दोन्ही नाही आहेत त्यामुळे मी आमचूर पावडर घातले. पण मला कसं, मी बनवलेली आहे सकाळी डब्याला भाजी, ढोबळी मिरची, बटाटा, खोबरं, ओलं खोबरं घालून, पण काहीतरी वेगळं खायचं होतं म्हणूनही मी परत बनवली. तर अशी मस्त भाजी बनवून बघा मिरचीची. धन्यवाद.